आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाप्पासाठी खास असे युनिक मोदक बनवणार आहोत. इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आपण हे खूपच युनिक असे मोदक बनवले आहे. तांदळाच्या पिठापासून उकडीचे आपण हे मोदक बनवलेले आहेत. चला तर मग वेळ न घालवता हे युनिक असे मोदक बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण सारण बनवून घेणार आहोत. सर्वप्रथम पॅनमध्ये आपल्याला दोन मोठे चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि त्या तुपामध्ये आपल्याला जे काही ड्रायफ्रूट्स असतील ते आपल्याला छान गोल्डन ब्राऊन क्रिस्पी होईपर्यंत रोस्ट करून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत. आता हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते भाजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये नारळाचा चव घालायचा आहे. तुम्ही हा मिक्सरला बारीक करूनसुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही हा किसूनसुद्धा घेऊ शकता. आपण इथे हा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. मिक्सरला छान हा खूप बारीक हवा तसा आपल्याला करता येतो. त्यानंतर हा नारळसुद्धा आपण दोन ते तीन मिनिटासाठी परतून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटे कमी गॅसवरती परतून झाल्यानंतर आपण यामध्ये गूळ घातलेला आहे. तर इथे आपण गूळ कापून घातलेला आहे. तुम्ही गुळाची पावडरसुद्धा घालू शकता. गूळ हळूहळू मेल्ट होत आहे आणि मिश्रणाला पाणी सुटत आहे. त्यानंतर आपण यामध्ये वेलची टाकलेली आहे. तुम्ही वेलची पावडरसुद्धा यामध्ये घालू शकता. यामध्ये तुम्ही खसखससुद्धा ॲड करू शकता. तर इथे आपलं जे सारण आहे ते तयार होत आहे. जो गूळ आहे तो हळूहळू मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. मिश्रण आहे ते हळूहळू पातळ होईल आणि इथे तुम्ही बघू शकता मिश्रण आपल्याला थोडंसं कोरडं करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मिश्रण आहे ते एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि हे जे मिश्रण आहे, सारण आहे ते थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता आपण उकड बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे आपण कढईमध्ये दूध घातलेलं आहे आणि थोडंसं आपण यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तर एक वाटी तांदळासाठी आपण इथे दीड वाटी दूध घेतलेलं आहे. दुधाला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आपण एक मोठे चमचा साजूक तूप दुधामध्ये घातलेला आहे. उकड काढताना तूप घातलं की मोदकाला छान अशी चकाकी येते आणि मोदक दिसायला सुरेख दिसतात. तर आपण दुधामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता दुधाला उकळी आली की आपल्याला पीठ एका हाताने ॲड करायचं आहे आणि दुसऱ्या हाताने अशा पद्धतीने कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता.
आता पीठ आहे ते छान मिक्स करून घेऊयात आणि छान मिक्स करून झालं की आपल्याला हे पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यामुळे वाफेवरती जे काही कच्चं पीठ वगैरे असेल ते छान शिजलं जातं आणि पीठ आहे ते एकदम मऊसूद होतं. तर इथे आपण पाच मिनिटानंतर मिश्रण आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. गरम गरम असल्यामुळे इथे आपण ग्लासच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर हाताला सोसेल इतकं थंड झालं की आपण हे हाताच्या साहाय्याने मळून घेणार आहोत. याचा आपण पिठाचा छानपैकी गोळा तयार करून घेणार आहोत. तर पीठ जर घट्ट झालं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. इथे बघू शकता छान असं मऊसूद पीठ तयार झालेलं आहे. थोडासा एक गोळा करून घ्यायचा आणि त्याची पारी बनवून घ्यायची. जर पारी तुटत नसेल तर समजून जायचं की एकदम परफेक्ट असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता पारीला कुठेही स्क्रॅच क्रॅक वगैरे पडत नाही आहे. एकदम परफेक्ट मऊसूद असं लोण्यासारखं आपलं ही उकड तयार झालेली आहे. आता इथे आपल्याला गोल अशी पुरी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे स्टफिंग फिल करून घ्यायचं आहे आणि ज्या पद्धतीने आपण मोदक बंद करतो त्या पद्धतीने आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. जे एक्स्ट्राचं पीठ असेल ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि याचा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गोलाकार शेपमध्ये इथे आपण हे मोदक बनवून घेतलेले आहे. आता इथे आपण बासमती तांदूळ थोड्या पाच मिनिटासाठी भिजायला ठेवले होते. पाण्यामध्ये आपण हे भिजत ठेवले होते. एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि जो आपण मोदकाचे गोलाकार बनवून घेतले होते त्यावरती आपल्याला हे स्टिक करून घ्यायचे. तर जितके तांदूळ यावरती बसतील, चिपकतील तितके आपल्याला यावरती लावून घ्यायचे आणि एखाद्या चाळणीमध्ये आपल्याला हे स्टीम करण्यासाठी ठेवायचे. इथे बघू शकता आपण कच्च्या तांदळाचा यूज केलेला आहे. आपण इथे शिजलेले तांदूळ नाही लावत आहोत. तर कच्चे भिजवलेले तांदूळ आपण अशा पद्धतीने छान कोट करून घेतलेले आहे. आता हे आपण स्टीम करण्यासाठी ठेवणार आहोत. जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला हे मोदक आहेत ते स्टीम करून घ्यायचे आणि दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मोदक आहे तो एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. जो काही बासमती तांदूळ होता तो सुद्धा संपूर्ण असा शिजलेला आहे आणि एकदम युनिक असे हे मोदक तयार झालेले आहेत. आता इथे आपण एक मोदक आहे तो कट करून बघूया. तुम्ही बघू शकता कट केल्यानंतर एकदम रसरशीत असा मऊसूद असा हा मोदक तयार झालेला आहे. खूपच युनिक असा हा मोदक आहे आणि खायलासुद्धा खूप भारी लागतो.
आणि बघूनच छान असा युनिकसुद्धा वाटतो. तर तुम्हीसुद्धा हा राईसचा मोदक नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला हा मोदक कसा वाटला ते सुद्धा कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.